पुणे शहर झपाट्याने विस्तारते. नव्या गावांचा समावेश, वाढती लोकसंख्या आणि बदलती प्रशासकीय गरज यामुळे महापालिकेच्या रचनेत मोठा बदल घडत आहे. पुणे महानगरपालिकेच्या हद्दवाढीनंतर आता नगरसेवकांची संख्या, प्रभागांची रचना आणि राजकीय गणिते नव्याने आखली जात आहेत. बत्तीस गावांचा समावेश आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या लक्षात घेता प्रभाग रचनेत मोठे फेरबदल अपेक्षित आहेत. पण या सगळ्याचा परिणाम थेट जुन्या पुण्यातील काही प्रभागांवर होणार असून सध्या काही अस्तित्वात असलेल्या नगरसेवकांच्या जागाच कमी होणार आहेत. यामुळे आगामी निवडणुकीत राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. या साऱ्या घडामोडींची सखोल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. समाविष्ट बत्तीस गावातील लोकसंख्येचा फटका बसून पुणे महापालिकेच्या जुन्या सभागृहातील तेरा नगरसेवकांच्या जागा या कमी होणार आहेत. त्यामध्ये काही प्रभागात नगरसेवकांना एकमेकांसमोर लढावे लागेल, तर एकाच पक्षातील नगरसेवकांना उमेदवारी मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागणार आहे. महापालिकेची दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या ही चौतीस लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे एकोणसाठ आहे, तर एकशे पासष्ट नगरसेवकांच्या संख्येने त्याला भागल्यास चार नगरसेवकांच्या प्रभागाची लोकसंख्या ही चौऱ्याऐंशी हजार तीनशे शहाण्णव येते. तर दोन हजार सतराच्या निवडणुकीत जनगणनेनुसार लोकसंख्या ही एकतीस लाख बत्तीस हजार एकशे त्रेचाळीस होती. त्यावेळच्या एकशे बासष्ट नगरसेवकांच्या संख्येने त्याला भागल्यास चार नगरसेवकांच्या प्रभागाची लोकसंख्या ही सत्याहत्तर हजार तीनशे छत्तीस येते. म्हणजेच यावेळी प्रभागाची लोकसंख्या ही सात हजाराने वाढणार आहे. पुणे महापालिका हद्दीत दोन हजार सतरामध्ये अकरा गावे तर दोन हजार एकवीसमध्ये एकवीस गावे समाविष्ट झाली. त्यापैकी फुरसुंगी आणि उरुळी देवाची ही दोन गावे वगळण्यात आली. बत्तीस समाविष्ट गावातील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या तीन लाख एकोणपन्नास हजार दोनशे सोळा एवढी आहे. तर नव्या रचनेनुसार एका नगरसेवकाच्या जागेसाठी एकवीस हजार नव्याण्णव एवढी लोकसंख्या गृहीत धरली जाणार आहे. त्यामुळे आता समाविष्ट बत्तीस गावात सोळा नगरसेवक असतील, म्हणजे चार नगरसेवकांच्या एका प्रभागासाठी चौऱ्याऐंशी हजार तीनशे शहाण्णव लोकसंख्या गृहीत धरल्यास समाविष्ट गावात चार प्रभाग हे तयार करावे लागतील. तीस लाख लोकसंख्येपर्यंत एकशे एकसष्ट नगरसेवक आहे, तर त्यानंतर प्रत्येक एक लाख लोकसंख्येसाठी एक नगरसेवक निवडण्यात येणार आहे. त्यामुळे दोन हजार सतरामध्ये एकशे बासष्ट नगरसेवक होते. साडेतीन लाखांनी लोकसंख्या वाढल्याने दोन हजार पंचवीसमध्ये एकशे पासष्ट नगरसेवक होणार आहेत. समाविष्ट गावातील वाढलेल्या लोकसंख्येमुळे नगरसेवकांची संख्या केवळ तीनने वाढली. राज्य शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येक प्रभागात समान लोकसंख्या असावी, त्यात दहा टक्के कमी जास्त करता येईल.
त्यामुळे समाविष्ट गावातील दोन हजार अकराची लोकसंख्या विचारात घेतल्यास त्या भागात चार प्रभाग करावे लागतील, म्हणजे सोळा नगरसेवक होतील. नगरसेवकांची संख्या केवळ तीनने वाढल्याने दोन हजार सतरामध्ये निवडून आलेल्या तेरा नगरसेवकांच्या जागा या ग्रामीण भागात जातील. त्यावेळचे तीन प्रभाग हे कमी होतील आणि ते ग्रामीण भागात तयार करावे लागतील. तर एका प्रभागाची लोकसंख्या ही सत्याहत्तर हजारांवरून चौऱ्याऐंशी हजार होणार आहे. त्यामुळे सर्वच प्रभाग पूर्वीच्या तुलनेत भौगोलिकदृष्ट्या वाढणार आहे. आता दहा टक्के कमी जास्त गृहीत धरल्यास नवीन प्रभागातील लोकसंख्या ही दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शहात्तर हजार ते ब्याण्णव हजार आठशे पस्तीस या दरम्यान राहील. समाविष्ट गावे महापालिकेच्या चारही बाजूंनी आहेत. त्यामध्ये लोहगाव, वाघोली येथील दोन हजार अकराची लोकसंख्या तीस हजारांपेक्षा जास्त आहे, तर केशवनगर, मुंढवा आणि कळसधायरी येथील लोकसंख्या वीस हजारांपेक्षा अधिक होती. त्यामुळे या गावालगतचे जुने प्रभाग हे निम्म्याने कमी होतील. सिंहगड रस्त्यावरील खडकवासला परिसरात नवीन प्रभाग होईल. तसेच उत्तमनगर, शिवणे, कोंढवे, धावडे यामुळे कोथरूडमधील प्रभागांची सध्याची जुनी रचना ही बदलावी लागणार आहे. पुणे महापालिकेमध्ये दोन हजार सतराच्या निवडणुकीसाठी प्रभाग रचना झाली तेव्हा राज्यात भाजप शिवसेना युती सत्तेवर होती. तेव्हा प्रथमच चार नगरसेवकांचा प्रभाग करून नवी रचना करण्यात आली होती. प्रभाग रचना ही भाजपला अनुकूल अशी करण्यात आली असल्याची तेव्हा राजकीय वर्तुळात चर्चा होती. भाजपने तेव्हा सहा विधानसभा मतदारसंघात आघाडी घेतली, तर हडपसर खडकवासला मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस पुढे होती. पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये काँग्रेसने चांगली लढत दिली होती. ही राजकीय परिस्थिती लक्षात घेता भाजपचा कल त्यांच्या बालेकिल्ल्यातील प्रभाग कायम ठेवण्याकडे राहील. उपनगरातील प्रभाग हे मोठे राहतील आणि त्यामुळे काही प्रभागांची मतदारसंख्या ही एक लाखापेक्षा अधिक राहील. राजकीय हस्तक्षेप होणार नाही. आयुक्त शासनाने ठरवून दिलेल्या नियमानुसारच प्रभाग रचना होईल, यात राजकीय हस्तक्षेप होऊ देणार नाही, असे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी स्पष्ट केले. मी अनेक निवडणुकांत काम केलं आहे, त्यामुळे प्रभाग रचना करताना कोणत्याही राजकीय दबावाला बळी पडणार नाही किंवा हस्तक्षेप होऊ देणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केले. पुढील दोन आठवड्यात प्रभाग रचना तर प्रभाग रचनेसाठी जनगणनेचा अभ्यास करून एकोणीस ते तेवीस जून दरम्यान स्थळ पाहणी ही पूर्ण करण्यात आली आणि तीस जून पर्यंत गुगल मॅपवर प्रभाग रचना ही केली जाईल. त्यानंतर तीन दिवसात प्रत्यक्ष जागा पाहणी करून दहा जुलैपूर्वी नवीन प्रभाग रचना निवडणूक आयोगाला सादर करण्यात येणार आहे. त्यामुळे आता पुढील दोन आठवड्यात नवीन प्रभाग रचनेचे काम हे पूर्ण होणार आहे. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा Pune prime news.